तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या recipe show मध्ये. आज आपण पाहणार आहोत Green pulao. भाताचा थोडासा वेगळा प्रकार, नाविन्यपूर्ण तर असणारच आहे, त्याचबरोबर हेल्दी सुद्धा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नावातच Green pulao असं आहे म्हटल्यानंतर अर्थातच तो आपल्याला हिरवा रंगाचा करायचा. पण आता आपण त्यात कलर टाकणार आहेत का, तर नाही, आपल्याला तो नॅचरली हिरवा करायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण सगळ्या भाज्यांमध्ये जी भाजी जास्त हेल्दी असते ती म्हणजे पालकाची. तर इथं मी पालकाची एक जुडी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही पालकाची भाजी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. याच्यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी टाकून घेऊयात, म्हणजे ती व्यवस्थित अशी त्याची पेस्ट तयार होईल. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे, मी गॅस ऑन करते. इथं मी अशा पद्धतीच्या मोकळ्या भांड्यामध्ये हा भात शिजवून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तेलाच्या ऐवजी इथं तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता किंवा निम्म तेल आणि निम्म तूप असं सुद्धा प्रमाण ठेवू शकता. तेल गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण टाकणार आहोत खडे मसाले. ते इथं माझ्याकडे जे कुठले खडे मसाले होते ते मी वापरलेले आहेत. याच्यातला एखादा खडे खडा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तो स्किप केला तरीही चालेल. सगळ्या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय. सगळे खडे मसाले टाकून घेतलेत, परतवून घेऊयात. मसाले तेलामध्ये छान असे परतलेले आहेत, त्याचा जो सुगंध किंवा जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे तेलात उतरलेला आहे. आता इथं आपण हिरवं वाटण टाकतोय, याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर हे तिन्ही टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून एकदम छान फाईन असं हे आपण वाटून घेतलेलं आहे. लसणाचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये खोबरं टाकायचंय. काही दिवसांपूर्वी मी तुमच्याबरोबर, अ, दुधाचे लाडू ही लाडूची रेसिपी शेअर केलेली होती. ऐकायला जेवढी वेगळी आहे तशी चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर त्या रेसिपीच्या वेळेस जे नारळाचं दूध आपण तयार केलं होतं घरच्या घरी, तर त्याचा जो चोथा वरचा शिल्लक राहिलेला हा तोच चोथा आहे. आपण हा कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकतो, तेव्हा सुद्धा त्याच्यात मी सांगितलेलं आणि तशाच पद्धतीने आता आपण वापरणार आहोत. तर साधारण दोन मोठे चमचे. आता तुमच्याकडे हे ओलं खोबरं नसेल तर याच्याऐवजी तुम्ही सुक्कं खोबरं सुद्धा वापरू शकता.
तिखटपणा येण्यासाठी आपण याच्यामध्ये हिरवी मिरची वापरतोय. मी एक सात ते आठ हिरव्या मिरच्या फक्त दोन तुकडे करून घेतलेले. तुम्ही तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती हा भात तिखट करायचा आहे त्या हिशोबाने हिरव्या मिरच्या टाकायच्या. परतून घेऊया. मिरची व्यवस्थित अशी परतलेली आहे. आता इथं आपण घेतलेला आहे हिरवे मूग, पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले. हिरवा वाटाणा, दोन वांगी हलवून घ्यायचे. Green pulao करण्यासाठी आपण मटार, मूग आणि वांग घातलेले आणि तिकडे आपण अगोदरच पालक बारीक करून घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला आणखीन कुठली हिरवी भाजी आवडत असेल तर ती तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. चॉईस तुमची आहे. याच्यामध्ये तुम्ही आणखीन तुमची क्रिएटिव्हिटी वापरून आणखीन जास्त पदार्थ ऍड करू शकता. तर आता आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तर इथं ते आपलं तयार होतंय तिकडं फोडणी. एक कप तांदूळ घेतेय. कुठलाही लॉंग ग्रेनचा तांदूळ तुम्ही वापरू शकता. शॉर्ट ग्रेन वापरला तरीही चालेल, शेवटी आपल्याला खायचा आहे, पण लॉंग ग्रेनचा दिसायला छान दिसतो. हे तांदूळ आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. तयार झालेल्या या फोडणीमध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला हा तांदूळ टाकून घेऊयात. हलवून घ्यायचंय. दोन मिनिट आपण हा तांदूळ या फोडणीमध्ये परतवून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पालक टाकायचा आहे. हा पालक टाकत असताना आपल्याला मोजून टाकायचा आहे, कारण की एक कप तांदूळ घेतलेत, एका कपासाठी आपल्याला दोन कप पाणी वापरावं लागतं. तर अगोदर हा पालक आपण मोजून घेऊयात. आता दोन कपाला थोडासा पालकाचा हा जो रस आहे तो कमी आहे. जेवढा आपल्याला पाणी कमी पडतंय तेवढं इथं मी बाउल विसळून घेतलेला आहे. हा दुसरा कप. या पुलावमध्ये आपण थोड्याशा भाज्याही वापरल्या आहेत, मग त्याला शिजण्यासाठी पाणी असणं सुद्धा आवश्यक आहे. तर त्याच्यासाठी आपण वरण अर्धा कप पाणी टाकतोय, म्हणजे आपलं वांग, मटार किंवा जे काही मूग आहेत ते शिजतील. एकदा हे व्यवस्थित असं हलवून घेतलंय आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय.
गॅसचा फ्लेम आता आपण मीडियम केलेला आहे, झाकून ठेवूयात. आणि आता आपण हे ओपन शिजवतोय, म्हणजे मी उघडून पाहू शकते कधीही की भात शिजला आहे की नाही. जर तुम्ही कुकरला लावणार असाल तर मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि मग नंतर पूर्णपणे कुकर थंड करून घ्यायचा. आठ ते दहा मिनिट झालेले आहेत. मध्यंतरी एक दोन ते तीन वेळा उघडून मी पाहिलेलं होतं आणि हलकं असं त्याला हलवलेलं सुद्धा. खूप जास्त हलवायचं नाही, नाहीतर तांदळाचे हे जे दाणे आहेत ते तुटतात, ब्रेक होतात. तर हलकं असं त्याला हलवून बघितलेलं. तुम्ही आता इथं बघू शकता आपला हा जो पुलाव आहे तो इथं तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये थोडीशी जिरेपूड आणि गरम मसाला हलवून घेते. अगदी हलक्या हाताने हे आपल्याला मिक्स करायचंय. काय आहे ना, खूप मस्त घमघमाट असा किचन मध्ये दरवळतोय. फोटोशूटसाठी इथं मी अगोदरच सर्व केलेले आहे. आता हे मी माझ्या स्वतःसाठी वाढून घेतेय. अप्रतिम असा हा भात होतो चवीला, तुम्हाला नक्की आवडेल. घरी एकदा नक्की ट्राय करा. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हेल्दी असा हा भाताचा ऑप्शन आहे, तर ट्राय करायला काहीच हरकत नाही. माझ्या अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन रेसिपीज घेऊन मी रोजच रात्री नऊ वाजता येत असते तुमच्या भेटीसाठी. तर चला मग अशाच पद्धतीची छान रेसिपी पाहण्यासाठी उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूया. तोपर्यंत बाय.